दुबार मतदाराच्या प्रश्नावरती निवडणूक आयोगानं दिलेल्या उत्तरांवर Raj Thackeray ंनी संताप व्यक्त केलाय. तर निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झाल्याचं आता खात्री पटली, अशी टीका देखील Raj Thackeray ंनी केली आहे. तर निवडणूक आयोगाविरोधात Raj Thackeray ंनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूयात.
निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. मतदार याद्यातील घोळावर उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा काय उपयोग? जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदाचं करायचं काय? पत्रकार परिषदेत प्रश्न विचारून निवडणूक आयोगाची भंबेरी उडवणाऱ्या पत्रकारांचं मनापासून अभिनंदन.
तर Raj Thackeray ंनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांवरती Mahayuti च्या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे.
रिकाम्या भांड्याला आवाज जास्त असतो आणि त्यामुळे रिकाम्या भांड्याचा आवाज जास्त म्हणजे त्यात काही आहे असं होत नाही. निवडणूक आयोग आपलं काम करते, निवडणूक आयोगाकडे तक्रार करणं त्यांचाही अधिकार आहे, आमचाही अधिकार आहे. पण ते सोडून निवडणूक आयोगाच्या आणि निवडणुकीच्या रचनेमध्ये काही प्रचलित पद्धती आहेत. आमचे बूथ प्रमुख काम करतात, मतदारांपर्यंत पोहोचतात, खरा मतदार शोधतात. विरोधी पक्षाकडे ती रचना नाही, माणसं नाहीत, कार्यकर्ते नाहीत, मग आवाज करा.
की आता पूर्ण याद्या प्रसिद्ध होऊ द्या. आता आता निवडणूक आता त्यांनी घोषणा केलेली आहे, आता याद्या प्रसिद्ध होतील, ते यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जे जे नावं दुबार दिसतील त्या संदर्भामध्ये त्या त्या भागातील कार्यकर्ते असतील किंवा तिथलचे कोणी उमेदवार असतील ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्यांचे नावं कमीसुद्धा होऊ शकतात असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. परंतु जोपर्यंत हा घोळ याद्या प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हा राहणार आहे.
आता त्यांच्याकडे टीका टिप्पणी करण्याशिवाय काही शिल्लक राहिलं नाही. जनाधार विधानसभेमध्ये पूर्णपणाने गमावलेला आहे. काहीतरी खोटं नॅरेटिव्ह सेट करायचं असतं, त्या दृष्टिकोनातून ते बोलत असतात. तो त्यांचा स्वभाव आहे आणि ते त्यांचं काम.